सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गणेशोत्सव हा आनंदाचा उत्सव आहे, त्याला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही याची दक्षता घेऊन सर्वांनी गणेशोत्सव शांततेच्या मार्गाने साजरा करावा असं आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी केलं. कळे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बैठकीत त्या बोलत होत्या. Panhala तालुक्यातील कळे पोलीस ठाणे हद्दीतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, सदस्य, गावातील सर्व सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, सर्व पोलीस पाटील, शांतता समिती, मोहल्ला कमिटी, गावातील ज्येष्ठ नागरिक, साऊंड सिस्टीम चालक मालक, लाईट चालक मालक, मूर्तिकार यांची कळे इथं व्यापक बैठक घेण्यात आली. गणेशोत्सवात पोलीस पाटील यांची मोठी जबाबदारी आहे. माझा गाव माझी जबाबदारी या अनुषंगानं माझ्या गावातील गणेशोत्सव शांततेतच पार पडला पाहिजे अशी दक्षता पोलीस पाटलांनी घेणं आवश्यक असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी स्पष्ट केलं. पोलीस हे आपले मित्र असून त्यांना सहकार्य करावं असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांनी केलं. यावेळी एक गाव एक गणपती साजरे करणाऱ्या बत्तीस गावातील मंडळं तसंच एकवीस डॉल्बीमुक्त मंडळांच्या पदाधिकाऱ्यांचा गौरव करण्यात आला. तसंच सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक आणि पोलीस पाटील यांना सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाला विठ्ठलराव पाटील, मारुतराव परितकर, परिसरातील सर्व पोलीस पाटील, सरपंच, मंडळाचे अध्यक्ष, सदस्य आणि कार्यकर्ते उपस्थित होते.